मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात संध्याकाळी सहा वाजता चहा पीत पीत. एक महत्त्वाचं काम आत्ता करायचं आहे, कारण की आपलं डोशाचं सगळं प्रीमिक्स संपलेलं आहे. डोसा म्हणा, घावन म्हणा, आंबोळी म्हणा, त्याचं प्रीमिक्स संपलेलं आहे. तर आता आपण ते मिश्रण करणार आहोत. आता फ्रीजमध्ये काय काय आहे आपण बघूया आधी वस्तू आणि मग त्या काढू. चला आता हे एक किलो ज्वारी आणि पाव किलो कांदे पोहेवाले पोहे एवढंच विकत आणलेलं आहे. बाकी सगळं हे फ्रीजमध्ये होतं, ते मी मगाशी काढून बाहेर ठेवलं होतं वाऱ्याला. आता बघूया आपल्याकडे काय काय आहे. ह्या आपल्या ओटीच्या पिशव्या सगळ्या गव्हाच्या गव्हाच्या सगळ्या ओटीच्या पिशव्या ह्या आता काढूया. ही उडदाची डाळ थोडी वाटीभर काढून ठेवूया आणि बाकीच्या सगळं मिश्रणात घालूया. ही हरभरा डाळ काढून ठेवूया सगळं, आणि म्हणजे ह्याच्यात मिश्रण करण्यासाठीच एकदा बघून घेऊया सगळं. ही ग गहू ओटीचेच की <laughs> ही उडदाची डाळ. तर आणि इकडे काय काय आहे, तर ही आहे फुटाण्याची डाळ, ही काय लागणार नाही आपल्याला, ही चटणीला लागते ना. आपल्याला हे सर्व फ्रीजमध्ये सापडलेलं आहे. हे धणे, हे पण धणे, <laughs> लवंग, मिरे, जिरे, जिरे अजून थोडे चालले असते, आणि मेथ्या. ठीक आहे, हे आता सगळं घेऊया, बाहेर काढूया, स्वच्छ करूया, काय आहे का बघूया आणि जरा वाऱ्याला ठेवूया, कारण फ्रीजमधनं काढलेलं आहे तरी मी दुपारीच काढून ठेवलं आहे. आणि एकत्र दळून आणूया. फक्त जिरं कमी पडणार आहे, बाकी सगळं ठीक आहे, पण जाऊ दे तसंच घालूया. यावेळेला जिरं कमी, काय होत नाही, सगळं अंदाज पण दहा धरसे. हे रेशनचे तांदूळ असेच पिशवीत ठेवलेत, कारण की नाहीतर ते डब्यात बाटली भरणीत घातलं की नाही की मग त्याला किडे होतात, म्हणून मग असेच पिशवीतच ठेवायचे म्हणून त्या दुकानदारांनी मला सांगितले. म्हणून रेशनचे तांदूळ आणलेत खास एवढ्यासाठी. आता एक किलो ज्वारी आहे आपली, तर पाऊण किलो घालूया की तांदूळ. तांदूळ किती असले तरी चालतात, काय प्रश्न नाही, कारण आपण उडदाची डाळ पण भरपूरच घालणार आहोत ना. अंदाज पंचे दाहोदरसे. सर्व मिश्रण आपलं तयार आहे. ज्वारी आहे, उडदाची डाळ आहे, तांदूळ आहे, गहू आहे, पोहे घातलेले आहेत, लवंग, काळे मिरे, मेथ्याचे दाणे, धने, जिरे असं सगळं आपण एकत्र करून घातलेलं आहे. चला आता दळपाला देऊन येऊया. हरभरा डाळ वगैरे दिसते ना सगळी, उडदाची डाळ, हरभरा डाळ उद्याला पाहिजे ना, कारण सकाळला.
दळपाला डबा ठेवून येते आणि फिरून येताना घेऊन येते. जेवण झालं वाटतं. चला, दळप आलेलं आहे, दाखवते. गरम आहे, गरम. झाकण काढून ठेवूया. हे बघा, दाखवू का? हे बघा. चला, डोसा प्रीमिक्स रेडी.